नमस्कार, शंखनाद न्यूज चॅनलच्या इनसाईट ॲनालिसिस या कार्यक्रमात मी सुनील कुहीकर आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. गेले 2 दिवस नागपूर, विदर्भ आणि संपूर्ण महाराष्ट्रात शेतकऱ्यांचं आंदोलन हा विषय गाजतो आहे. शेतकऱ्यांचं जे आंदोलन नागपूरच्या वेशीवर झालं त्यात हजारो शेतकरी सहभागी झालेत आणि या शेतकऱ्यांच्या आंदोलनासोबतच या आंदोलनाचं नेतृत्व करणारे माजी आमदार बच्चू कडू यांचं नाव देखील या निमित्ताने चर्चेला आलं आहे. या आंदोलनाचं नेतृत्व बच्चू कडू यांनी करण्यामागचं कारण आणि या आंदोलनानंतर त्याचे बच्चू कडूंसाठी होणारे राजकीय फायदे याचीही चर्चा या निमित्ताने सुरू झाली आहे. याशिवाय अजून एक महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी उपस्थित झालेला आहे की येत्या काळामध्ये शेतकऱ्यांचं नेतृत्व बच्चू कडूंच्या रूपाने उदयाला येणार आहे का, याही विषयाची चर्चा आता शेतकरी वर्गात प्रामुख्याने आणि एकूणच राजकीय वर्तुळामध्ये सुरू झाली आहे. तसं पाहायला गेलं तर बच्चू कडूंचा प्रहार संघटनेच्या माध्यमातून त्यांचं काम आणि त्यांचं एकूणच राजकीय आकलन याचा जर विचार केला तर आपल्या भूमिकांबाबत अतिशय सजग असलेलं राजकीय व्यक्तिमत्व अशी ओळख बच्चू कडूंची आहे. त्याच्यामुळे एखाद्या विषयावर एखादी भूमिका स्वीकारताना ते अतिशय सजग असतात असं म्हटलं जातं. पण मागच्या विधानसभा निवडणुकीच्या आधी जी राजकीय घडामोड महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर घडली, महाराष्ट्रातले काही लोक गुवाहाटीला जाण्याचा जो एक प्रकरण त्यावेळेला, एक एपिसोड त्यावेळेला घडला, त्या सगळ्या प्रकरणामध्ये बच्चू कडू देखील भारतीय जनता पक्षाच्या वतीने म्हणू आपण की त्या ठिकाणी पोहोचलेले होते. तोपर्यंतची बच्चू कडू यांची एकूणच राजकीय कारकीर्द ही काँग्रेस, राष्ट्रवादी म्हणजे ते अपक्ष जरी असले तरी या पक्षांना वैचारिक दृष्टीने सहकार्य करण्याची त्यांची भूमिका राहिली होती. आणि गुवाहाटीला गेल्यानंतर त्यांच्या व्यक्तिमत्वाबाबत निर्माण झालेली त्यांची एकूण प्रतिमा ही पूर्णतः विरोधी, त्याच्यामुळे एखाद्या विषयावर एखादी भूमिका स्वीकारताना ते अतिशय सजग असतात असं म्हटलं जातं. पण मागच्या विधानसभा निवडणुकीच्या आधी जी राजकीय घडामोड महाराष्ट्राच्या राजकीय पटलावर घडली, महाराष्ट्रातले काही लोक गुवाहाटीला जाण्याचा जो एपिसोड त्यावेळेला घडला, त्या सगळ्या प्रकरणामध्ये बच्चू कडू देखील भारतीय जनता पक्षाच्या वतीने म्हणू आपण की त्या ठिकाणी पोहोचलेले होते. तोपर्यंतची बच्चू कडू यांची एकूणच राजकीय कारकीर्द ही काँग्रेस, राष्ट्रवादी म्हणजे ते अपक्ष जरी असले तरी या पक्षांना वैचारिक दृष्टीने सहकार्य करण्याची त्यांची भूमिका सातत्याने राहिली होती. त्याचा स्वाभाविकपणे एक फटका जो आहे तो बच्चू कडू यांना नंतरच्या निवडणुकीत देखील सहन करावा लागला. गेल्या निवडणुकीत त्यांना पराभव बघावा लागला आणि त्याच्यानंतर मात्र जाणाऱ्या रस्त्यांवर आणि त्याच्यामुळे एकूणच नागरिकांची झालेली गैरसोय या सगळ्या पार्श्वभूमीवर सुद्धा शेतकऱ्यांचं हे आंदोलन आणि त्याच्यानंतर त्या आंदोलनासाठी त्या आंदोलनाच्या माध्यमातून केले गेलेली मागणी, आता भविष्यात सरकार त्याच्याबाबत काय पाऊल उचलते, त्या आंदोलनाचं फलित काय निघते हे तर येणारा काळ सांगेलच. पण या एकूणच आंदोलनाचे जे तर्कवितर्क आता लावले जात आहेत, अर्थ अन्वयार्थ काढले जात आहेत, त्याची मात्र चर्चा सर्वदूर सुरू झालेली आहे. आणि त्यातला सगळ्यात पहिला मुद्दा असा मानला जातो की गोहाटी प्रकरणानंतर जी एक नकारात्मक प्रतिमा बच्चू कडू यांच्या दृष्टीने, स्वतःच्याही त्यांच्या दृष्टीने समाजामध्ये निर्माण झाली होती, ती बदलण्यामध्ये काही प्रमाणात त्यांना यश मिळालं आहे असे त्यांचं समर्थक मानतात. दुसरीकडे एकूणच शेतकऱ्यांचं नेतृत्व करण्याच्या संदर्भात, शेतकऱ्यांचं नेतृत्व म्हणजे शरद जोशी यांच्यानंतर जो एक लॅक्युना तयार झाला होता शेतकऱ्यांच्या नेतृत्वाबाबत, पश्चिम महाराष्ट्रामध्ये राजू शेट्टी, महादेव जानकर अशी काही नावं आहेत, ती आजही आहेत. विदर्भामध्ये प्रामुख्याने वामनराव चटप असतील, विजय जावंधिया असतील, ही नावं जरी असली तरी एकेकाळी ही जितकी ॲक्टिव्ह असलेली हे व्यक्तिमत्व होती ती आज वयोमानानुसार कालानुरूप आज ती व्यक्तिमत्व तेवढी ॲक्टिव्ह समाजामध्ये किंवा एकूणच शेतकरी आंदोलनामध्ये नाहीत, ही वस्तुस्थिती आहे. त्याच्यामुळे विदर्भ आणि मराठवाडा या दोन्ही परिसरामध्ये शेतकऱ्यांच्या नेतृत्वाची एक उणीव, एक वानवा तयार झाली होती. आणि या आंदोलनाच्या निमित्ताने छोटे छोटे पॉकेट्समध्ये काही नेतृत्व उभे झालेले आहेत, नाही असं नाही, ते ते लोक त्या त्या क्षेत्रामध्ये दोन दोन तीन तीन जिल्ह्यांपुरतं किंवा तेवढ्या मर्यादित क्षेत्रामध्ये शेतकऱ्यांचं नेतृत्व करतायत, त्यांचे प्रश्न उचलून धरतायत, हे खरं आहे. म्हणजे रविकांत तुपकर हे त्यातलं नाव आहे, राजन क्षीरसागर त्यातलं एक नाव आहे की ही मंडळी आपापल्या क्षेत्रामध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न उचलून धरतायत, त्याच्यासाठी स्थानिक पातळीवर मागण्या करतायत, आंदोलनं करतायत. हे जरी असलं तरी एकूण पूर्ण राज्यातलं राज्यस्तरीय स्वरूप त्याला यायला त्या शेतकऱ्यांच्या आंदोलनाला तितकं मोठं नेतृत्व मात्र अजूनपर्यंत उभं झालेलं नव्हतं. या आंदोलनाचं आणखी एक वैशिष्ट्य म्हटलं पाहिजे की रविकांत तुपकरांपासून तर प्रकाश पोहरेंपर्यंत आणि राजन क्षीरसागरांपर्यंत, महादेव जानकर, राजू शेट्टी अशा सगळ्या वेगवेगळ्या गटांमध्ये, वेगवेगळ्या नेतृत्वामध्ये विखुरलेला शेतकरी वर्ग एकतर त्यांच्या नेत्यांनाही, त्यातल्या बहुतांश नेत्यांना एकत्र आणण्यात आणि त्यांच्या त्यांच्या नेतृत्वाखाली काम करणाऱ्या शेतकऱ्यांना सुद्धा या आंदोलनाच्या निमित्ताने एकत्र आणण्यात बच्चू कडू यांना या आंदोलनाच्या निमित्ताने यश आलेलं आपल्याला दिसतंय. आणि या निमित्ताने बच्चू कडूंच्या रूपात एक राजकीय नेतृत्व शेतकरी आंदोलनाला मिळतंय की काय, मिळणार आहे का, असा एक प्रश्न या निमित्ताने विचारला जाऊ लागला आहे. बच्चू कडू यांनी शेतकऱ्यांचे जे प्रश्न उचलले त्याला जोड त्यांनी, आपण जर त्यातल्या मागण्या बघितल्या तर असं लक्षात येईल की शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी हा तर निवडणुकीच्या काळात दिलं गेलेलं एक आश्वासन होतं आणि ते आश्वासन आता पूर्ण करा अशी मागणी सरकारकडे करत या प्रमुख मागणीसाठी हे आंदोलन करणं हा एक भाग झाला. पण या आंदोलनाला अजून मच्छीमारांचा विषय जोडला गेला आहे, दिव्यांगांचा विषय जोडला गेला आहे, शेतमजुरांचा विषय जोडला गेला आहे. हे त्याचे अन्य आयाम जर बघितले तर शेतीशी संबंधित जवळपास सर्व प्रकारचे घटक जोडण्याचा आणि दुसरीकडे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातले लोक या आंदोलनाला जोडण्याचा देखील प्रयत्न या निमित्ताने झालेला आपल्याला दिसतो. त्याच्यामुळे हे केवळ नागपुरात जरी झालेलं आंदोलन असेल तरी त्याची व्याप्ती जी आहे ती संपूर्ण राज्यभराची आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि त्याच्यामुळे अतिशय नियोजनबद्ध पद्धतीने या आंदोलनाच्या माध्यमातून समाजातले वेगवेगळे घटक, त्यांच्या समस्या, त्यांच्या मागण्या या सगळ्यांना एकत्र करून या आंदोलनाची रूपरेषा ठरवली गेली असावी असा सहजपणे त्याचं जर आकलन आपण केलं तर असं लक्षात येतं. त्याच्यामुळे विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये जी शेतकऱ्यांच्या नेतृत्वाची वानवा होती ती या निमित्ताने भरून निघेल का, हाही प्रश्न आत्ता पुढ्यात सगळ्यांच्या आहे आणि त्याचं उत्तर पुढच्या काळामध्ये राजकीय दृष्ट्या सुद्धा मिळणार आहे. आणि या आंदोलनाला किती यश मिळते यावरून शेतकरी वर्गाला सुद्धा त्या प्रश्नाचं उत्तर मिळणार आहे. गेल्या निवडणुकीतल्या पराभवाचा जो सेटबॅक बच्चू कडूंना बसला त्याची भरपाई आता या आंदोलनाच्या यशानंतर भरून निघेल का, याही प्रश्नाचं उत्तर पुढच्या काळात मिळणार आहे. या विषयावर आपण इथेच थांबूया. नमस्कार.